नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डॉल्बी ना दारू, भांडण ना तंटा, खरा भक्तीचा संदेश देत टाळ मृदंगाच्या तालात नागझरीच्या गावकऱ्यांनी केले गणेशाचे विसर्जन. मित्रांनो, गणेशोत्सव म्हटलं की डॉल्बीचा कर्कश आवाज, त्यावर थिरकणारी तरुणाई, दारू, भांडण, गुलालाची उधळण असं समीकरणच आजकाल सर्वत्र आपणास पाहावयास मिळत असताना अहमदपूर तालुक्यातील नागझरी गावच्या ग्रामस्थांनी गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन भक्तिमय वातावरणात करून सबंध महाराष्ट्राला एक आदर्श उदाहरण घालून दिले आहे, असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. मित्रांनो, गणपती विसर्जनात कर्कश आवाजाचे डॉल्बी, लेझर लायटिंग, मानवी शरीरास घातक गुलाल व अन्य गोष्टीचा वापर यामुळे होणारी पर्यावरणाची हानी आणि विसर्जन शांततेत पार पडावे यासाठी पोलीस यंत्रणेवर असणारा ताण, या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या तर खरंच आज समाजाला पर्यावरणपूरक, ज्याला खरी भक्ती म्हणू, ती शांत शीतल भक्तमय वातावरणात भगवंताच्या नामस्मरणात टाळ मृदंगाच्या मंजूळ आवाजात अंतःकरणातून भक्तीचे तरंग उठणारा टाळ मृदंगाचा आवाज यावर नागझरीच्या ग्रामस्थांनी गावातील गणपतीचे भक्तिमय वातावरणात विसर्जन केले आहे. त्यांच्या या कृतीचे मनापासून अभिनंदन केले पाहिजे. नव्हे तर शासनाने सुद्धा अशा पद्धतीने शांततेच्या मार्गाने उत्कृष्टरित्या गणेशाचे विसर्जन करणाऱ्या या गावच्या मंडळाचा विशेष सन्मान करून प्रोत्साहन दिले पाहिजे. आम्ही डी डी न्यूज चॅनलच्या वतीने नागझरी गावचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक, महिला, पुरुष यांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.